राज्यामध्ये आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्वायत्त स्वराज्य निवडणुका होऊ घातल्या आहेत. काय ठरलं आहे की युतीमध्ये युती का स्वबळावर?
हे पहा, ज्या दिवशीपासून मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष झालोय त्या दिवशीपासून मी शतप्रतिशत भाजप, गाव तिथे शाखा, गाव तिथे कार्यकर्ता या पद्धतीनं भाऊसाहेब फुंडकरांच्या स्वप्नातला भारतीय जनता पक्ष या बुलढाणा जिल्ह्यातला एक नंबरचा पक्ष व्हावा या जिद्दीनं आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, कार्यकर्त्यांना न्याय देणाऱ्या निवडणुका आहे, कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांच्या पदरात टाकणाऱ्या निवडणुका आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने या निवडणुकांना मोठ्या गांभीर्याने घेतलेलं आहे व सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी यांना सुद्धा कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय देण्याच्या भूमिकेतून कामाला लागावं अशा प्रकारचे आदेश पक्षाने आम्हाला दिले आहे आणि म्हणून आम्ही या निवडणुका कार्यकर्त्यांच्या भावनेखातर स्वबळावर तर स्वबळावर, युतीमध्ये तर युतीत अशा प्रकारे आम्ही तयारी चालू केली.